हरे कृष्णा. सगळ्या भक्तांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. प्रातःकालीन नामस्मरण सत्र आणि संतानी कार्यक्रम यामध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण ऐकत आहोत गौरकथा, सत्र तीन आहे. काल गेल्या दोन दिवस आपण श्रीमान ब्रजेश प्रभू यांच्याकडनं गौरांग महाप्रभू अर्थातच आपले लाडके चैतन्य महाप्रभू ज्यांना आपण निमाही म्हणतो, त्यांच्या आपण लहानपणच्या लीला ऐकत आहोत. आज त्या सत्रामध्ये आपण कंटिन्यू करणार आहोत. तत्पूर्वी शशी सुष्टाष्टकम म्हणणार आहे अमिता माताजी. आपण स्वागत करूया. स्वागत आहे आपलं अमिता माता. हरे कृष्ण.
हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्री सचिसुताष्टकम. हरे कृष्ण. नवगौरवरं नवपुष्पशरं नवभावधरं नवलास्यपरं नवहास्यकरं नवहेमवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं. नवप्रेमयुतं नवनीतसुचं नववेषकृतं नवप्रेमरसं नवधाविलास शुभप्रेममयं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं. हरिभक्तिपरं हरिनामधरं करजाप्यकरं हरिनामपरं नयने सततं प्रणयाश्रुधरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं. सततं जनता भवतापहरं परमार्थपरायण लोकगतिं नवलेहकरं जगतापहरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं. निजभक्तिकरं प्रियचारुतरं नटनर्तन नागरराजकुलं कुलकामिनी मानसलास्यकरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं. करतालवलं कलकण्ठरवं मृदुवाद्य सुवीणिकया मधुरं निज भक्ति गुणावृत नाट्यकरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं युगधर्मयुतं पुनर्नन्दसुतं धरणी सुचित्रं भवभावुचितं तनुध्यानचितं निजवासयुतं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरम् अरुणं नयनं चरणं वसनं वदने स्खलितं स्वकनामधरं कुरुते सुरसा जगता जीवनं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं प्रणमामि सचीसुत गौरवरं. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे राम राम हरे. श्री श्री गौर की जय. हरे कृष्ण.
धन्यवाद माताजी, खूप सुंदर प्रकारे म्हटलेलं आहात आपण. आजच्या सत्राकडे वळूया. काल आपण ऐकलं कुठल्या प्रकारे बालक निमाईनी त्या विप्र ब्राह्मणाने जे भगवंतासाठी भोग बनवला होता त्याला नेहमी ते खायचे आणि सगळ्यांना खूप राग आला होता, ब्राह्मणालाही खूप राग आला, पण तरी त्यांना दोनदा नाही तीनदा जेवण बनवलं भगवंतासाठी. आणि तिसऱ्यांदा जेव्हा निमाईनी त्यांना दर्शन दिलं तर ब्राह्मण खूप प्रफुल्लित झाले सगळे बघून. पुढे ऐकूया काय होत आहे. स्वागत करूया डॉक्टर ब्रजेश प्रभूजींचं. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. दंडवत प्रणाम सर्व भक्तांच्या चरणी. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद. कथंचन स्मृते यस्मिन् दुष्करं सुकरं भवेत् विस्मृते विपरीतं स्यात् श्री चैतन्यं नमामि तम्. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर गेल्या दोन दिवसांपासून आपण इकडे आपल्या सर्वांचे लाडके म्हणजे आदरणीय वंदनीय पूजनीय भगवंत श्री चैतन्य महाप्रभू आणि म्हणजेच आपण त्यांना निमाई असं संबोधतो, त्यांच्या काही आपण कथा इकडे श्रवण करत आहोत. तर आपली उत्सुकता वाढली आहे की निमाई यांच्या विविध प्रकारच्या बाललीला त्या कोणत्या आहेत आणि आजची जी बाललीला आपण इकडे श्रवण करणार आहोत ती आहे निमाई जे भक्तीचा जे कोणी तिरस्कार करत होते आणि वैष्णवांच्या विरुद्ध असलेले काही ब्राह्मण त्यांना ते कशा पद्धतीने शिक्षा करत होते त्यांच्याबद्दल च्या कथा आज आपण ऐकूया. त्यांनी काय काय लीला केलेल्या आहेत त्या आपण इकडे ऐकण्याचा प्रयत्न करूया. काल आपण बघितलं होतं की जे ब्राह्मण होते जे गोपाळाची भक्ती करत होते त्यांना कशा पद्धतीने निमाईंनी भगवंताचं दर्शन घडवलं होतं. आणि आज आपण इकडे चर्चा करणार आहोत की जसे जसे निमाई मोठे होत चालले होते तसं त्यांचे वडील जगन्नाथ मिश्र यांनी काय केलं होतं, त्यांना शाळेमध्ये, पाठशाळेमध्ये त्यांना शिकायला पाठवत होते. आणि त्यांची बुद्धिमत्ता जी होती ती एवढी तीक्ष्ण होती की त्यांना सगळं काही ऐकूनच त्यांच्या लक्षात राहत होतं. त्यालाच आपण असं म्हणतो मराठीमध्ये एक पाठी होते, ते एक पाठी होते. आणि एकदा ऐकल्यानंतर जे काही त्यांना शिकवलं जायचं ते ते परत त्यांना आठवत असं आणि जसंच्या तसं ते बोलत असत. आणि त्याच्यामधली विशेष बाब अशी होती की त्यांच्या पुढच्या इयत्तेमध्ये जे शिकणारे काही विद्यार्थी होते त्यांना वक्तृत्वामध्ये ते पराभूत करत होत. म्हणजे काय, तर त्यांचं वाकचातुर्य देखील एवढं महान होतं की ते जे कोणी त्यांच्या समोर येत होते, त्यांचे जे कोणी आपण म्हणतो ना सिनियर विद्यार्थी असतात, ते सिनियर विद्यार्थी त्यांच्या समोर आले की त्यांना ते वक्तृत्वामध्ये हरवून टाकत होते. आणि हे त्यांचे गुण बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होतं. आणि जेव्हा शाळेतून परत असताना परतत असताना निमाई जेव्हा शाळेतून त्यांच्या घरी जात असत तेव्हा जाताना त्यांना वाटेमध्ये गंगा नदीचं पात्र लागलं. आणि ह्या गंगा नदीच्या पात्रामध्ये स्वतः निमाई हे गंगेच्या पाण्यामध्ये विविध प्रकारच्या जलक्रीडा करत असत. आणि एखादा कोणी धर्माभिमानी आणि वैष्णव द्वेषी जर ब्राह्मण पाण्यात त्यांना उभा दिसला आणि समजा ते सूर्याला जाताना किंवा येताना कुठल्याही वेळेला ते पाण्यामध्ये त्यांची मौज मजा मस्ती हे करतच होते. आपल्याला माहिती आहे की सकाळच्या वेळेला सूर्याला अर्घ्य दिलं जातं आणि अशा वेळेला जाताना त्यांना समजा एखादा धर्माभिमानी आणि जे कोणी वैष्णवांचा द्वेष करत असणारे ब्राह्मण जर पाण्यात सूर्याला जल देताना दिसले आणि मंत्रोच्चार करताना दिसले तर ते काय करत असत, ते पाण्याच्या तळाशी सूर मारत असत आणि पायाच्या पाण्याच्या तळाशी जाऊन ते त्यांचा पाय धरून त्यांना खोल पाण्यात खेचायचा प्रयत्न करत होते आणि त्यांना खेचून त्यांना एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असत. आणि मग ते ब्राह्मण जेव्हा ओरडायला लागले की ते खूप दूरपर्यंत पोहत पोहत जायचे आणि जोर जोरात हसायला लागायचे आणि त्यांचे मित्र देखील मग त्या त्यांची चेष्टा करायला लागत असत. कधी कधी एखादा ब्राह्मण समजा गंगेमध्ये स्नान करत असेल तर निमाई काय करत असत, ती त्यांची तीरावरती वाट बघत राहायची. आणि हे जेव्हा थंडीने जेव्हा साहजिक आहे थंड पाण्यात आंघोळ केल्यानंतर जेव्हा बाहेर येतो तेव्हा माणसाला थंडी भरते आणि थंडी भरल्यानंतर निमाई काय करत असत की त्याच्या गंगेच्या तीरावर जो असलेला चिखल असायचा तो त्यांच्या अंगावर उडवायचा आणि किंवा परत पाणी उडवायचे त्यांच्या अंगावर, आणि जेणेकरून काय करायचं की त्यांना परत आंघोळ करायला जायला लागत असे. कधी कधी ते ब्राह्मण जे होते ते आपलं आसन आणि पूजेचं साहित्य तीरावरच ठेवायचे आणि त्यांच्याच बरोबर त्यांची जी पंचपात्री वगैरे असायची ती नदीच्या किनारीच ठेवून जात असत. अशा वेळेला निमाई काय करत असायचे की ते जे पंचपात्री वगैरे जी असायची ती पंचपात्री ते पुन्हा नदीमध्ये टाकून देत असत. कधी कधी गंगेमध्ये जेव्हा एखादा ब्राह्मण स्नान करत असायचा तेव्हा त्यांच्या खांद्यावर उडी मारून त्यांना सांगायचे, मी शिव आहे असं म्हणत पाण्यात उडी मारायचे. त्याच नंतर कधी कधी काय करत असत तर गंगेच्या तीरावर शिवलिंग ठेवून ब्राह्मण जर स्नान करत असतील तर त्यांचा शिवलिंगच चोरून न्यायचे. आणि कधी कधी विष्णू पूजेचं जे साहित्य असायचं, फुलं असतील, दुर्वा असतील किंवा नैवेद्य आसन जे काही असेल ते ब्राह्मण तीरावर ठेवून जात असत तेव्हा त्यांच्या आसनावर बसून त्यांच्या स्वतःच्या कपाळाला चंदन लावून किंवा तिलक लावून जी फळं, मिठाई जी काही असायची, जे पूजेसाठीचं साहित्य असायचं ते फस्त करत असत आणि तिथून पळून जात असत. आणि हे सर्व जेव्हा पाहून तो जेव्हा ब्राह्मण गंगेतून जेव्हा बाहेर पडून जेव्हा रडायला लागायचा तेव्हा दूरवर उभं राहून ते बोलायचे, हे ब्राह्मण देवता उदास का वाटत आहे? ज्यांच्यासाठी तुम्ही हे घेऊन आला आहात तेच त्यांनीच सगळं स्वीकारलेलं आहे. आणि हे ऐकून ब्राह्मण रागाने त्यांना पकडायला गेले तर ते त्यांची चेष्टा करायची आणि हसून पळून जात असत. आणि अशा पद्धतीने निमाई म्हणजे साक्षात भगवंत यांनी काय केलं होतं, ब्राह्मणांना विविध प्रकारे त्यांना त्रास म्हणजे काय म्हणतो आपण त्यांना त्यांची चेष्टा करण्याचा प्रयत्न करत असत. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की हे त्यांच्याच बाबतीत होत होतं की जे अतिशय वैष्णवांची निंदा करत असत त्यांच्याच बाबतीत हे घडत होतं. संपूर्ण ब्राह्मणांसाठी हे लागू नव्हतं, परंतु जे वैष्णवांसाठीच करत असत, वैष्णवांचा अपमान करत असत त्यांच्या बाबतीत हे करत असत. परंतु निमाईंच्या बाबतीत एक मात्र होतं की जे कोणी वैष्णव होते त्या वैष्णवांचा त्यांनी कधीही अपमान हा केला नाही. कोणताही जर वैष्णव त्यांच्या समोर आला की ते त्याला आदराने नमस्कार करत असत. आणि त्यांनी एखाद्या कधी वैष्णवाला गंगेत स्नान करताना बघितलं तो तर त्यांचं जे काही वस्त्र असायचं जे त्यांनी नदीच्या किनाऱ्यावर काढून ठेवलेलं असेल तर ते वस्त्र देखील धुवायचं काम निमाई हे करत असत आणि स्वतः त्यांच्याबरोबर जाऊन त्यांची जी काही अ भांडी असत, कपडे असत, ते त्यांच्याबरोबर स्वतः त्यांना पोचवायला घरी मदत करत असत. तर अशा पद्धतीने निमाई जे होते ते ब्राह्मणांविषयी त्यांचा जो काही अहंकार आहे तो मोडण्याचा ते प्रयत्न करत असत आणि वैष्णवांचा ते आदर नेहमी करत असत. त्याच पद्धतीने निमाईंच्या अनेक लीला होत्या. जसं आपण तुलना करतो की अ बाळकृष्ण जे होते ते कसे गोपींना सतावायचे, त्याच पद्धतीने इथे निमाई देखील ज्या लहान लहान मुली होत्या त्या मुलींना कशा पद्धतीने ते आपण म्हणतो ना त्यांच्याबरोबर कशी पद्धतीने चेष्टा करायची, त्यांची मस्करी कशा पद्धतीने करायची, त्याच्याबद्दल आपण जरा श्रवण करण्याचा प्रयत्न करूया. कधी कधी ज्या लहान मुली होत्या ना त्या लहान मुली गंगा मातेसाठी किंवा शिवपार्वतीच्या पूजेसाठी त्या फळं किंवा मिठाई ह्या घेऊन येत असत आणि मग नंतर त्या काय करायच्या, जेव्हा निमाई हे सगळं बघत होते तेव्हा ते आपल्या मित्रांसमोर समवेत त्यांच्याकडे पोहोचायचे आणि म्हणायचे, अरे शिव म्हणजे शंकर हा तर माझा दास आहे आणि पार्वती तर माझी दासी आहे आणि गंगा ही देखील माझ्या चरणांची दासी आहे, म्हणून तुम्ही शिवाची वगैरे पूजा करण्यापेक्षा तुम्ही माझी पूजा करा, मी तुम्हाला इच्छित तो वर देईन. आणि असं सांगून ते त्या मुलींकडून सर्व पूजेचं साहित्य जे होतं ना ते हिसकावून घेत असत आणि त्यांच्या गळ्यामध्ये हार घालून मित्रांना त्यांनी आणलेली जी काही फळं असायची, मिठाई असायची, ती सगळी वाटून खात असत. आणि कोणतीही मुलगी जर आपलं सामान घेऊन जर पळून जायला लागली तर मोठ्या मोठ्याने ते त्यांना हाक मारून सांगायचे, ठीक आहे ठीक आहे, आता पळून जा, पळून जाताना मात्र काळजी घे, कारण तुझा जो नवरा आहे ना, होणारा नवरा, तो तुला म्हातारा मिळेल आणि तुला अशाच पद्धतीने आयुष्य पुढे काढायला लागणार आहे. आणि हे ऐकून ती पळून जाणारी मुलगी असायची, ती मुलगी घाबरून जाऊन परत आली आणि भगवंतांना म्हणजेच निमाईंना फळं, मिठाई वगैरे ती द्यायची. कारण त्या मुलीला भीती वाटायची हे जर खरंच झालं तर. आणि तिचा जो नैवेद्य निमाई प्राप्त करून ते खाऊन ते प्रसन्न झाले की ते म्हणायचे, आता तू काळजी करू नकोस, तुला एक तरुण आणि चांगला आणि सुंदर असा नवरा तुला प्राप्त होईल. अशा पद्धतीच्या लीला हे निमाई हे लहान मुलींबद्दल बरोबर करत असायच्या.
तर निमाई एके दिवशी अशा निमाईंच्या अशा कृत्याला कंटाळून एके दिवशी हे सगळे जे ब्राह्मण होते आणि मुली होत्या त्या सगळ्या जगन्नाथ मिश्रांच्या घरी गेल्या आणि जगन्नाथ मिश्र म्हणजे निमाईंच्या वडिलांना त्यांच्याबद्दलच्या तक्रारी करायला लागल्या होत्या. आणि हे ऐकून जगन्नाथ मिश्र फारच संतापले आणि त्यांनी हातामध्ये एक काठी घेतली आणि ती काठी घेऊन ते गंगेच्या दिशेने निघाले. आणि तेव्हा त्या सगळ्या मुली ज्या होत्या त्या भगवंतांकडे गेल्या आणि म्हणायला लागल्या की निमाई, तू आता इथून पळून जा, तुझे जे वडील आहेत ते तुला मारायला काठी घेऊन येत आहेत. आणि खरे तर तेव्हा जे निमाई होते ते त्या मुलींची चेष्टा करायची आणि तेव्हा त्या बाहेरून राग व्यक्त करत असत, परंतु आतून त्या खूपच खुश होत्या. ते सर्वजण निमाईला आपल्या जीवापेक्षा प्रिय मानत होते. जर आपण इकडे साधर्म्य जर बघायचं झालं तर ज्या गोपी होत्या त्यांना सुद्धा भगवान श्रीकृष्ण बाळ बाळकृष्ण हे सतावायचे. त्यांना त्यांचा राग देखील असायचा, पण तो राग राग कसा असायचा, तो राग असा लटका राग असायचा. भले त्यांना तो राग यायचा पण आतून त्यांना फार त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल काही द्वेष नसायचा. त्याच पद्धतीने इकडे निमाई जे होते त्यांच्याबद्दल देखील त्यांच्या ज्या गावातल्या मुली होत्या त्यांना देखील त्यांच्याबद्दल काही द्वेष नव्हता. आणि ते सगळेजण सगळेजण निमाईंना आपल्या जीवापेक्षा प्रिय मानत असत. त्या मुलींचं म्हणणं ऐकलं की परमेश्वरांनी आणि म्हणजे आपले निमाई आहेत त्यांनी आपल्या मैत्रिणींना समजावलं की जर माझे वडील येऊन जर माझ्याबद्दल त्यांनी विचारलं की निमाई कुठे आहेत, तर तुम्ही त्यांना सांगा की निमाई आज इकडे आलाच नाहीये आणि याची आणि त्याचीच आम्ही सर्वजण वाट बघत होतो. आणि असा अशा पद्धतीचं काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही असं सगळं ते आपल्या मैत्रिणींना आणि मित्रांना ते सांगत असत आणि स्वतः मात्र दुसऱ्या वाटेने आपल्या घरी पोहोचत. आणि घरी आल्यानंतर ते दारातून आपल्या आईलाच म्हणायला लागत की आई, मला हार दे, मला तेल दे, मी गंगेमध्ये स्नान करून गंगेची पूजा करीन. आणि हे ऐकून सची माता त्याला त्यांना बघताच आनंदाने त्यांना आपल्या कुशीत घेत असत आणि पुन्हा पुन्हा त्यांची जी चुंबन होती ती घ्यायला लागली होती. आणि मग त्यांची सची माता होती, ती काय करायची, त्यांना तेल आणि हार असं देताना त्यांच्या मनामध्ये असा विचार येत असे की निमाईच्या अंगावर तर धूळ माखलेली आहे, त्याचे केस पण असे राठ झालेले आहेत आणि धुळीने सगळे विस्कटलेले आहेत, हातावर देखील अ हातावर असतील, चेहऱ्यावर असतील, पण विविध अशा खुणा आलेल्या आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना दौत वापरली जायची, शाईच्या खुणा असतील आणि त्यांनी आंघोळ केल्याचं तर एकही चिन्ह त्याच्या अंगावर नाहीये. मग त्या ब्राह्मण जे होते ते काय खोटं बोलत होते का? नाही, ते देखील शक्य नाहीये. कारण तसं बघायला गेलं तर एक दोन जण खोटं बोलतील, पण सगळेच्या सगळे ह्याच्याबद्दल असं खोटं का बोलू शकतात? ते काय त्यांचे शत्रू आहेत का? तर प्रत्येक जण तर त्याचा शत्रू नाहीये. आणि असा विचार त्यांच्या मनामध्ये येत असे आणि असा विचार करत असतानाच ते गंगेच्या तीरावर त्यांना निमाई न दिसल्याचा दिसल्याने जगन्नाथ मिश्रा हे घरी येत असत. आणि परम बुद्धिमान भक्तांनी भगवंतांनी काय केलेलं असतं की त्यांना बाबा आले बाबा आले म्हणून त्यांच्या मांडीवर चढत असत. आणि त्याच्या चेहऱ्यावरील जे म्हणजे निमाईंच्या चेहऱ्यावर जे काही एक स्मित हास्य असत आणि ज्या पद्धतीने ते त्यांच्या वडिलांना जाऊन बिलगत असत, त्यांनी त्यांच्या वडिलांचा राग होता तो जसा कापूस जर कापूर जर आपण उघड्यावर ठेवला असता तो काही वेळाने तो विरून जातो, तो हवेमध्ये एकत्रित होतो, त्याच पद्धतीने त्यांचा राग हा कुठच्या कुठे पळून जात असत. आणि ते काय करायचे, त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहायला लागत असत आणि त्यांचं जे मन जे दुःखी झालं असायचं ते हलकं व्हायचं. आणि ते काय करत असत तर निमाईंना छातीशी घट्ट असं मिठी मारून ठेवत असत आणि त्यांच्या डोक्याला हात लाव लावून आणि थोड्या धीराने आणि प्रेमाने ते त्यांना म्हणायला लागले की बाळ निमाई, सगळ्यांना तू गंगेमध्ये का रे त्रास देतोस? आणि मी ऐकलं आहे की तू विष्णूच्या पूजेच्या वस्तूंचा नाश न करता आणि देवाला जी काही फळं आणलेली आहेत, म्हणजे विष्णूच्यासाठी किंवा इतर देवांच्या पूजेसाठी जी काही तू साहित्य आणतो, म्हणजे जे वेगवेगळे ब्राह्मण असतील, मुली असतील, ते साहित्य घेऊन येतात आणि देव जी मिठाई फळं जी अर्पण करायची असतात ती तू का बरं खातो, अशा पद्धतीचा प्रश्न ते विचारायचे. आणि हे ऐकून निमाई त्यांना सांगायला लागले की बाबा बाबा मी तर आजपर्यंत आज आतापर्यंत मी तर गंगेवर गेलेलोच नाहीये. हे जे सगळे जे आहेत ना तुम्हाला जे माझी तक्रार करायला घेऊन आलेले आहेत ते खोटं बोलतात. मी दोषी नसून देखील ते माझ्यावर आरोप करतात.
असं म्हणत भगवंत गंगेकडे जायला निघतात. म्हणजेच निमाई, छोटे निमाई हे काय करायला लागतात, गंगेकडे जायला निघतात आणि गंगेजवळ पोचतात आणि त्याचबरोबर त्यांचे जे मित्र आहेत ते त्यांना घेरतात आणि त्यांचा जय जयकार सुरू करतात. आणि जेव्हा भग निमाई हे गंगेकडे निघून गेल्यानंतर जगन्नाथ मिश्र असं म्हणू लागतात, सचीदेवी असं दिसतं की स्वतः भगवान श्रीकृष्ण हे निमाईच्या रूपाने आपल्या घरामध्ये जन्मलेले आहेत. आणि याचं कारण म्हणजे आपल्या निमाईमध्ये कृष्णाविषयी जे शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहेत तेच सर्व गुण हे त्याच्यामध्ये दिसत आहेत आणि तेच सगळ्यांना त्याचमुळे ते चिडवतात आणि तरी ते सगळ्यांना आवडतात देखील. आणि हे बघून आणि निमाईला बघून माझा राग का बरं निघून जातो ना तेच मला कळत नाहीये. तो जेव्हा माझ्या मांडीवर स्थानापन्न होतो, माझ्या मांडीवर बसतो, तेव्हा मी सगळं विसरून जातो. आणि याचंच कारण असं आहे की मला असं वाटतं की निमाई म्हणजे नक्कीच कोणतरी कर्तृत्वमान महापुरुष तरी आहे किंवा तो एक कोणता तरी देव तरी आहे. तर अशा पद्धतीने काही क्षणांसाठी जगन्नाथ मिश्र यांचं हृदय जे होतं ते परमेश्वराप्रती पूर्णपणे व्यापून जात असत. आणि त्याच दरम्यान निमाईंच्या घरी येऊन दर्श म्हणजे त्यांना जे निमाई घरी दिसतात आणि घरी दिसल्यानंतर त्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी ही आपुलकीची भावना ही येत असत. आणि त्यांचं जे हृदय होतं ते स्वतःच्या मुलाला म्हणजे निमाईला बघितल्यानंतर आनंदाने भरून जायचं. आणि जी काही तक्रारी ब्राह्मण मुली जे कोणी घेऊन येत असत तो जो काही राग त्यांच्या मनामध्ये असायचा तो राग कुठच्या कुठे पळून जात असे. तर आजच्या सत्रामध्ये आपण अशा पद्धतीच्या दोन अशा कथा निमाईंबद्दल चर्चा केल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली म्हणजे जे वैष्णव द्वेष्टे कोणी लोक असायची त्यांना निमाई कशा पद्धतीने त्यांना सतवायचे, त्यांना वठणीवर आणायचे आणि ज्या मुली त्यांची कशा पद्धतीने ते मस्करी करत असत. तर आता उद्याच्या सत्रामध्ये आपण अजून निमाईंबद्दलच्या काही कथा श्रवण करूया. तर त्याच्यामध्ये आपण उद्या विश्वरूप म्हणजे निमाईंचे मोठे बंधू त्यांनी संन्यास घेतला आणि संन्यास घेतल्यानंतर निमाई यांचं कशा पद्धतीने वर्तन होतं त्याच्याबद्दलची चर्चा आपण उद्या करूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद प्रभू. संक्षिप्तरित्या पण खूप सुंदर लीलांचं वर्णन केलेलं आहे आपण. पण खरं खूप जितकं ऐकूया तेवढं कमीच आहे.
काल आम्ही श्रीमान रामरू प्रभू यांचं प्रवचन ऐकत होतो मंदिरमध्ये. त्यांनी प्रवचना शेवटी एक खूप सुंदर गोष्ट सांगितली की आपण जी गौर कथा असतो अ, ऐकतो ती केवळ ऐकल्यामुळे पण आपले आयुष्य अ, सफल होईल. तर आपण रोज ही गौर कथाचं आपण श्रवण करावं. आज सायंकाळी ISKCON मंदिरात जे गौर कथा होणार आहे त्याचं लिंक सगळ्यांना पाठवण्यात येईल, ती सगळ्यांनी आवर्जून ऐकावी. खूप सुंदर लीला, बाललीला आहे. आपल्या ज्या ऐकतो आपण सकाळच्या त्या त्याचंच वर्णन आपण ऐकणार आहोत पुढे लार्जर स्वरूपात. तर खूप खूप आभार आपले प्रभूजी. आपण आज थांबणार आहोत संतवाणी कार्यक्रममध्ये. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.